नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो या ई स्वयं अकॅडमी आपल्या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. ज्या ज्या मित्रांनी dharmaday Bharti दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीसाठी अर्ज भरला आहे त्या सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. बऱ्याच मित्रांची मागणी होती की या जाहिरातीत जो बुद्धिमत्ताचा जो अभ्यासक्रम दिला आहे टी सी एसने, तर त्यासाठी रिजनिंगची एक स्पेशल बॅच असावी, अशा खूप साऱ्या मित्रांची मागणी होती. त्या मित्रांच्या मागणीस्तव आपण रिजनिंगची ही स्पेशल बॅच लॉन्च केली आहे. यामध्ये काय असेल, फक्त धर्मादायचे निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक हे दोन पद आहे. या दोन पदांसाठी टार्गेटेड बुद्धिमत्ताचे जे प्रश्न असतील किंवा कन्सेप्ट असतील ते आपण घेऊन येणार आहोत बॅचमध्ये. बॅचची जी बॅच आहे आपली, ये आपल्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला मिळेल. ॲप डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन ॲप डाउनलोड करा. ई स्वयं अकॅडमी त्या तिथं लिंक आहे. <clears throat> Batch app download केल्यानंतर बॅच परचेस करा. काही अडचण आल्यास संपर्क करा सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न, काही जर अडचण आली तर. बघा, बऱ्याच मित्रांचं म्हणणं होतं की सर याला अंकगणित नाही, तर मग आम्ही अंकगणित आणि रिजनिंगची बॅच का घ्यावी, एक्स्ट्रा पैसे का द्यावेत? मतलब जर सरळ सेवेची तुम्ही तयारी करत असेल त्यासाठी ठीक आहे, परंतु तुमचा बाकी सगळा अभ्यास झालेला आहे आणि जर फक्त रिजनिंग करायचं आहे, कारण रिजनिंग का करणं गरजेचं आहे, कारण की टी सी एसने या धर्मदायाच्या परीक्षेमध्ये रिजनिंगचा वेगळा सिलेबस, एक वेगळा पॅटर्न दाखवलेला आहे तुम्हाला, जो आजपर्यंत विचारलेला नव्हता. त्यासाठी आपण ही स्पेशल बॅच तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. यामध्ये तुम्हाला पूर्ण अपडेटेड <clears throat> पी वाय क्यू मिळेल, याच्या नोट्स मिळतील, टेस्ट सिरीज वगैरे सुद्धा आपण पुढे घेणारच आहोत. जे जसं जसं अवेलेबल होईल मटेरियल ते आम्ही तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे सांगूच. बघा, बॅचची फीस एकदम माफक आहे, कारण मित्र आपले सगळे कशी तयारी करतात, मी त्याच परिस्थितीतून आलो आहे, मला माहिती आहे. बॅचची फीस आहे एकशे नव्याण्णव रुपीज फक्त, जी एस टी काय असेल, हां एकशे नव्याण्णव रुपीज प्लस जी एस टी, एकदम माफक फीस आहे, कारण फक्त यामध्ये आपण रिजनिंगच घेणार आहोत. जर तुम्हाला बाकीच्या सरळ सेवेसाठी करायचं असेल तर मॅथ्स प्लस रिजनिंग आपली वेगळी बॅच आपली अवेलेबल आहे, ती सुद्धा तुम्ही परचेस करू शकता, अगदी माफक दरामध्ये ती सुद्धा आहे. बघा मित्रांनो, अभ्यास तर सगळेच करतात, सगळेच जण अभ्यास करताय रीडिंगमध्ये, आसपास बघा तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे, तर वेगळं काय करायचं आहे, एकदम सिलेबस ओरिएंटेड जायचं आहे, जेणेकरून काय होईल, फापट पसारा करत बसायचं नाही, तुमचा वेळ वाचवायचा आहे आणि वाचवलेला वेळ योग्यरित्या व्यवस्थित युटिलाइज करायचा आहे तुम्हाला. जर हा वेळ जर तुम्ही व्यवस्थित यूज केला, व्यवस्थित प्रॅक्टिस केली, सराव केला, बघा एकशे एकवीस जागा आहे निरीक्षकच्या, खूप मोठं पद आहे, एकदम तलाठी लेवलचं पद आहे, तर तुम्हाला हे पद मिळवायचंच आहे हे डोक्यात फिक्स करा. या गोष्टी याचा जो सिलेबस डिकोडिंगचा व्हिडिओ आहे तो मी अगोदर टाकलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या, जेणेकरून सिलेबसमध्ये तुम्हाला काय काय विचारलं जाणार आहे तेही सुद्धा तुमच्या लक्षात येईल आणि काय करायचं आणि काय करायचं नाही हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. ओके, चला तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मी तुमच्यासोबत आहेच. बॅ व्हिडिओ आवडल्यास आणि बॅच आवडल्यास बाकीचे सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. डेमो लेक्चर पण आपण घेतलेले आहेत धर्मदायासाठी विशेष. बाकीचे व्हिडिओ बघून घ्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.